पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पोलंड आणि युक्रेन दौऱ्यासाठी रवाना होणार आहेत. आज आणि उद्या ते पोलंडला भेट देणार असून गेल्या 45 वर्षांमध्ये भारतीय पंतप्रधानांची ही पहिलीच पोलंड भेट असेल. पोलंडला आगमन झाल्यानंतर पंतप्रधानांचं वॉर्सा इथं औपचारिक स्वागत केलं जाईल. त्यानंतर ते पोलंडचे राष्ट्रपती आंद्रेज सेबेस्टियन डुडा आणि पंतप्रधान डोनाल्ड टस्क यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करतील. याशिवाय पंतप्रधान पोलंडमधल्या भारतीय समुदायाशी संवाद साधतील. त्यानंतर पंतप्रधान युक्रेनसाठी प्रस्थान करतील. युक्रेन आणि भारत या दोन देशांमध्ये 1992मध्ये निर्माण झालेल्या द्विपक्षीय धोरणात्मक संबंधांनंतर भारतीय पंतप्रधानांची ही पहिलीच युक्रेन भेट असेल. पंतप्रधानांच्या या कीव भेटीदरम्यान आयोजित विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून राजकीय, व्यापार, आर्थिक, गुंतवणूक, शिक्षण, सांस्कृतिक, नागरिकांचं आदानप्रदान, मानवतावादी सहाय्य आणि इतर द्विपक्षीय संबंधांच्या विविध पैलूंना ते स्पर्श करतील. या दौऱ्यात पंतप्रधान विद्यार्थ्यांसह भारतीय समुदायाशी संवाद साधतील. पंतप्रधानांच्या युक्रेनच्या ऐतिहासिक भेटीमुळे द्विपक्षीय संबंध अधिक दृढ होतील आणि त्यांचा वापर अधिक विस्तार व्हायला मदत होईल.